नमस्कार, Chitrakrecipes मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे वालाच्या शेंगांची भाजी. तर आज आपण वाला शेंगांची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी येथे पावशेर वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि त्या स्वच्छ व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहे. त्याचे असे दोन काप केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. कांदा लसूण मसाला, लाल मिरची, हिंग, मोहरी, जिरे देखील घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, हळद, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य वालाच्या शेंगांची सुकी भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण वालाच्या शेंगांची सुकी भाजी बनवूया. वालाच्या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आपण. अगोदर दोन ते तीन पाण्याने छान अशा धुवून घ्यायच्या आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात आता तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे. जिरे थोडेसे जास्त टाकायचे, त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत, पाव चमचा हळद देखील टाकणार आहोत. लसूण मी बारीक कुटून घेतलेला आहे. कुटून घेतला की चा भाजीला छान अशी टेस्ट येते, पूर्ण अर्क भाजीमध्ये उतरतो. हलवून घ्यायचं आहे छान असं. आणि त्यामध्ये आता कढीपत्ता टाकायचा आहे, हे देखील पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मसाले टाकायचे आहे. मिरची टाकायची आहे, लाल मिरची, कांदा लसूण मसाला. पुन्हा एकदा आता हे मसाले पूर्णपणे हलवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण धुवून घेतलेले शेंगा टाकायचे आहे.
आणि शेंगा हलवून घ्यायच्या आहे. व्यवस्थित हलवायचं आहे, कारण ते मसाले पूर्णपणे शेंगांना व्यवस्थित लागले पाहिजेत. अगदी झटपट अशा होणाऱ्या ह्या वालाच्या शेंगांची भाजी आहे. आपण यामध्ये पाणी नाही ॲड करणार आहोत, वाफेमध्येच पूर्णपणे होऊ द्यायचे आहे, कारण मग छान असा छान अशी टेस्ट येते मग भाजीला. चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि पुन्हा एकदा भाजी हलवून घ्यायची आहे. हलवून झाल्यानंतर पाच ते सात मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर भाजी होऊ द्यायची आहे. पाच ते सात मिनिट झालेले आहे. आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊया आणि भाजी हलवून घेऊया. भाजी झाली की नाही हे आपण बघूया एकदा. हे बघा, आपली भाजी झालेली आहे व्यवस्थित अशी. आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट टाकला की पुन्हा एकदा भाजी हलवून घ्यायची आहे. बघा, छान असा रंग पण आलेला आहे भाजीला. आणि पुन्हा एकदा एक मिनिट थोडीशी होऊ द्यायची आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी भाजी म्हणजे वालाच्या शेंगांची सुकी भाजी. तर ही भाजी तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील सकाळी सकाळी करू शकता. भाजी तयार झालेली आहे. आपण आता त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. छान अशी भाजी तयार झालेली आहे. छान असा सुगंध देखील येत आहे त्याला. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊया. छान असा सुगंध येत आहे भाजीचा, मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
वालाच्या शेंगांच्या भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.